नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, कपाशीच्या पिकाला शेवटचा रासायनिक खताचा डोस कधी आणि कोणता द्यायचा आहे, कोणकोणती रासायनिक खते त्यामध्ये घ्यायची आहे, याच्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कपाशीच्या पिकाला आपल्याला जो काही चौथा आणि शेवटचा रासायनिक खताचा डोस द्यायचा आहे, तर हा डोस आपल्याला कपाशीचं पीक जवळपास पंच्याऐंशी ते नव्वद दिवसाचं झालेलं असताना द्यायचं आहे. कारण शेतकरी मित्रांनो, अशा अवस्थेमध्ये कपाशीच्या पिकामध्ये बऱ्यापैकी बोंडं त्या ठिकाणी लागलेली असतात आणि पात्यांची जी काही संख्या आहे तर ही पण जवळपास दीडशे दोनशेपर्यंत पाती असतात. तर जी काही बोंडं आहे शेतकरी मित्रांनो, ही बोंडांचं पोषण चांगलं होण्यासाठी, बोंडं टपोरी आणि वजनदार होण्यासाठी, त्याशिवाय वरची ही जी काही पाती आहे शेतकरी मित्रांनो, तर या पात्यांची सुद्धा चांगल्या प्रकारे सेटिंग होण्यासाठी आपल्याला चौथा रासायनिक खताच्या डोसमध्ये काय बदल करायचा आहे. तर आपण आतापर्यंत जी काही खते देत आलेलो आहे शेतकरी मित्रांनो, तर याच्यामध्ये आपल्याला पूर्णपणे बदल करायचा आहे. कारण कपाशीचं पीक ऐंशी पंच्याऐंशी दिवसाचं झालेलं असताना त्याच्यावरती चाळीस पन्नास बोंडांची संख्या आणि दीडशे दोनशे पाते असताना कपाशीच्या पिकामध्ये जास्तीत जास्त त्याला पोटॅश आणि फॉस्फेटयुक्त खतांची त्या ठिकाणी खूप गरज असते. शिवाय नत्रयुक्त खतेसुद्धा त्या ठिकाणी कपाशीच्या पिकाला लागतात. कारण जी काही बोंडं लागलेली असतात शेतकरी मित्रांनो, ही जी काही बोंडं आहे तर ह्या बोंडांचं पोषण होण्यासाठी ही बोंडं झाडातलं जे काही अन्नद्रव्य आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये शोषण करत असतात. आणि मग अशा अवस्थेमध्ये जर आपण खताचं व्यवस्थापन केलं नाही तर अन्नद्रव्यांची कमतरता निर्माण होऊन वरची जी काही पाती आहे शेतकरी मित्रांनो ही, तर ही पाती त्या ठिकाणी गळ जास्त होते, त्याचं सेटिंग चांगल्या प्रकारे होत नाही. कारण जी लागलेली बोंड आहे तर ही बोंडं अन्नद्रव्य जास्त प्रमाणामध्ये तिथं शोषून घेत असतात. त्यामुळे अशा अवस्थेमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला जे काही चौथं खत व्यवस्थापन करायचं आहे तर याच्यामध्ये नेमकी खतं कोणती घ्यायची आहे याच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी आणखी आपल्या Bakal Agro Pattern या यूट्यूब चॅनलवरती नवीन आहे तर अशा शेतकऱ्यांनी एकदा चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणाऱ्या सर्व शेतीविषयक जे काही नवनवीन व्हिडिओज आहे त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आपलं कपाशीचं पीक जवळपास पंच्याऐंशी ते नव्वद दिवसाचं झालेलं असताना आपल्याला एकरी एक बॅग डी ए पी, त्यासोबत एक बॅग एम ओ पी म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश, आणि शेतकरी मित्रांनो आवश्यकतेनुसार या ठिकाणी आपल्याला युरियाचा सुद्धा वापर करायचा आहे. जर कपाशीचं पीक तुमचं चांगल्या प्रकारे हिरवगार असेल तर तुम्ही पंचवीस किलो युरिया घेऊ शकता आणि थोडंसं पिवळसर वगैरे जर तुम्हाला दिसत असेल तर एक बॅग युरिया त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचा आहे. त्यासोबत शेतकरी मित्रांनो याच्या अगोदर जे काही तीन खताचे डोस आपण दिले आणि त्या खताच्या डोसमध्ये जर तुम्ही मॅग्नेशियमचा वापर केलेला नसेल तर आपल्याला एकरी पंचवीस किलो मॅग्नेशियमसुद्धा याच डोसमध्ये त्या ठिकाणी द्यायचं आहे, जेणेकरून जी काही तुमच्या कपाशीची पानं आहे तर ही लवकर लाल पिवळी पडणार नाही आणि जी काही बोंड आहे त्याचंसुद्धा चांगल्या प्रकारे पोषण होईल, वरची जी पाती आहे त्याचं पण सेटिंग चांगलं होईल, लवकर कापूस लाल पडणार नाही. त्यासाठी आपल्याला युरिया आणि मॅग्नेशियमचा सुद्धा याच्यामध्ये वापर करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता खत व्यवस्थापन आपल्याला करायचं कसं आहे, तर तुमच्या शेतामध्ये बैल अवजार जर चालत असेल शेतकरी मित्रांनो तर तुम्ही पेरणी स्वरूपात खत जे आहे तर पेरून द्यायचं आहे, म्हणजे तासाच्या दोन्ही बाजूंना खत येईल अशा पद्धतीनं खत आपल्याला पेरून द्यायचं आहे. आणि जे काही खतं तुम्ही मिक्स करणार आहे तर ही सर्व खते एका एकरला पुरेल अशा पद्धतीनं त्या ठिकाणी पेरायची. आणि जर शेतकरी मित्रांनो बैल अवजार शेतामध्ये चालत नसेल तर खत तुम्ही त्या ठिकाणी फेकूनसुद्धा देऊ शकता. फेकून देत असताना शेतकरी मित्रांनो फक्त शेतामध्ये जे तर पुरेशा प्रमाणामध्ये ओलावा असणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. म्हणजे आपण जी काही खतं फेकणार आहे तर ही खतं त्या ठिकाणी अर्ध्या ते पाऊण तासामध्ये पूर्णपणे त्या ठिकाणी विरघळली जाईल. असा जर ओलावा असेल तर तुम्ही खत त्या ठिकाणी फेकूनसुद्धा देऊ शकता. इथं बघू शकता शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतोय, मी स्वतः खत फेकून दिले कारण बैल अवजार चालत नव्हतं. हे बघा, एक अर्धा घंटा खत फेकून झालंय. याच्यामधला जो पोटॅश आणि त्यानंतर जे मॅग्नेशियम आणि युरिया आहे तर त्याचं पूर्णपणे पाणी झालं आहे शेतकरी मित्रांनो. आणि जे काही डी ए पी आहे तर डी ए पीसुद्धा या ठिकाणी व्यवस्थित आता त्याचं त्या ठिकाणी विरघळतं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही खत जे आहे तर फेकूनसुद्धा देऊ शकता दोन्ही फट्टीच्या मध्ये. जर शेतकरी मित्रांनो अशा पद्धतीनं तुम्ही चौथं आणि शेवटचं रासायनिक खत कपाशीच्या पिकाला दिलं तर नक्कीच तुम्हाला तुमचं जे काही कपाशीचं उत्पादन आहे शेतकरी मित्रांनो त्याच्यामध्ये भरमसाठ वाढ त्या ठिकाणी झालेली पाहायला मिळेल. तर मी जी काही खत व्यवस्थापन केलं आहे शेतकरी मित्रांनो अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा खत व्यवस्थापन करून घ्यायचं आहे ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसाचं कपाशीचं पीक झालेलं असताना. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ह्या व्हिडिओ पूर्ण जे काही कपाशी उत्पादक शेतकरी त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. अशीच एक नवीन माहिती घेऊन शेतकरी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.